श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येत्या गुरुवारी म्हणजेच दिनांक 21 नोव्हेंबर 2024 रोजी गुरुपुष्पामृत योग आलेला आहे. तर gurupushpamrut yog हे आपण दिनदर्शिकेमध्ये नेहमीच बघत असतो, पण आपल्याला सहसा कळत नाही की हा gurupushpamrut yog काय आहे, काय असते या दिवशी. तर आज आपण या गुरुपुष्पामृत योगाबद्दल थोडक्यात महत्त्व जाणून घेणार आहोत. gurupushpamrut yog वर्षभरात फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र असते तेव्हा gurupushpamrut yog असतो. हा शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा संबोधले जाते. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. या दिवशी कुठलेही काम केल्यास सफलता प्राप्त होते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या गुरुपुष्पामृत योगामध्ये केलेले जप, तप, ध्यान, दान, धर्म फार मोठे फळ देणारे असतात. जर आपणास नेहमी कुठल्याही कार्यात अपयश येत असेल, जसे की नोकरी, व्यवसाय, घरातील काही कार्य, काही बंद झालेले कार्य सुरू करायचे असेल, तर आपणास gurupushpamrut yog हा लाभदायक ठरू शकतो. gurupushpamrut yog हा फार कमी वेळा येतो, कारण की जेव्हाही गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तेव्हाच gurupushpamrut yog हा बनत असतो. या शुभ मुहूर्तावर आपण सोने चांदी खरेदी, नवीन घर, घराचे बांधकाम, वाहने घेणे हे कार्य करू शकता. गुरुवारी कुठलेही शुभ कार्य करणे फार चांगले असते. आपल्याला कुठल्याही कार्यात यश मिळू शकते. जेव्हा गुरुवार व पुष्य नक्षत्र एकत्र येतात तेव्हा अत्यंत शुभ फल देणारा अमृत योग तयार होतो. आपण या दिवसाचा फायदा घेऊ शकतो. आपणास लग्नाचा बस्ता फाडायचा आहे तर हा चांगला योग आहे. एखादा व्यक्ती साधक असेल तर त्याच्याकरिता देखील हा चांगला दिवस असतो. ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा, प्रसन्न करण्याचा दिवस. ज्यांना या गुरुपुष्पामृत योगाबद्दल माहिती आहे असे जाणकार ह्या दिवशी माता महालक्ष्मीची साधना करतात. या दिवशी कुठलीही साधना केल्यास चांगली फळे प्राप्त होतात. याच गुरुपुष्पामृत योगाच्या मुहूर्तावर जाणकार माता महालक्ष्मीचे आवाहन करतात व सुख व समृद्धी प्राप्त करतात. कोणीही व्यक्ती आपल्या उद्देशात व कार्यात यश मिळवायचे असल्यास गुरुपुष्पामृत योगाला आपल्या इष्टदेवांची पूजा अर्चना व प्रार्थना केल्यास त्याला नक्कीच त्याच्या कार्यात व उद्देशात यश मिळते. gurupushpamrut yog हा पूजा अर्चना, मंत्रसिद्धी, तंत्रसिद्धी, यंत्रसिद्धी, साधना व संकल्प याकरता उत्तम व यश देणारा आहे. गुरुपुष्पामृत योगामुळे यश वृद्धिंगत होते. नेहमीच अपयशी होणारी व्यक्ती असेल तर काही उपाय करून गुरुपुष्पामृत योगात ही अडचण दूर होऊ शकते. श्री स्वामी समर्थ. माहिती उपयुक्त वाटल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.